कोकणातील एक छोटंसं पण इतिहासाने आणि परंपरेने भरलेलं गाव सावंतवाडी. इथेच जन्म घेतली एक अनोखी कला, लाकडी खेळण्यांची कला. ही केवळ खेळणी नाहीत बघा, या प्रत्येक तुकड्यात वसलं आहे कौशल्य, संस्कृती आणि ती बनवण्यासाठी कारागिरीचा आत्मा. लाकडातून साकारलेलं स्वप्न निरागस. एका हातात बाहुली, दुसऱ्या हातात राजा. खेळण्यात दडलंय बालपण गोड. जग बदललं, खेळणी झाली डिजिटल, पण सावंतवाडीचं खेळणं अजूनही आहे ओरिजिनल. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी तुम्हाला सफर करणार आहे एका अशा दुनियेची जी लाकडी खेळण्यांच्या कलेशी निगडीत आहे आणि सावंतवाडीची लाकडी खेळण्यांची ही कला महाराष्ट्राच्या हस्तकलेचा अनमोल ठेवा आहे. शतके लोटली, परंतु सावंतवाडीची ही पारंपरिक कला आजही तितकीच ताजी आहे. टिकाऊ लाकडाचे तुकडे, रंगीबेरंगी निसर्गरम्य रंग आणि नाजूक नक्षीकाम यातून तयार होतात सुंदर सुंदर खेळणी. घोडे, हत्ती, मोर आणि अनेक विविध प्राण्यांचे आकार. सावंतवाडीचे कारागीर पिढ्यानपिढ्या लाकडी खेळणी बनवत आहेत. त्यांच्या कौशल्यामुळेच सावंतवाडीचं नाव शिल्पकलेच्या नकाशावर झळकलं. लाकडी खेळणी ही सावंतवाडीच्या समृद्ध हस्तकलेचं प्रतीक मानलं जातं. लाकडी खेळण्यांच्या छोट्या कारखान्यांनी अनेक लोकांना रोजगार दिला आणि सावंतवाडीचा आर्थिक विकास साधला. सावंतवाडी लाकडी खेळणी बनवण्याची परंपरा साधारणतः 17व्या शतकाच्या अखेरीस किंवा 18व्या शतकाच्या सुरुवातीत झाली असे मानले जाते. त्या काळात सावंतवाडीचे संस्थानाचे राजे कला आणि हस्तकलेचे मोठे प्रोत्साहक होते. त्यांनी स्थानिक कारागिरांना आणि चित्रकारांना राजाश्रय दिला आणि त्या काळात लाकडावर नक्षीकाम, रंगकाम आणि खेळणी तयार करण्याची ही अनोखी परंपरा रुजली. या परंपरेत मुख्यतः आंबा, हिरडा, जांभूळ यासारख्या टिकाऊ लाकडांचा वापर होतो आणि त्यावर नाजूक रंगकाम करून विविध प्राण्यांची, राजसी मूर्तींची आणि देखणी सजावटीची खेळणी तयार केली जातात. आजही सावंतवाडीच्या बाजारात ही कला जिवंत आहे आणि जगभरातून लोक ती पाहण्यासाठी आणि विकत घेण्यासाठी येतात. सावंतवाडीची लाकडी खेळणी ही केवळ भारतातच नाही तर बाहेरच्या देशामध्येही निर्यात केली जातात. विशेषतः युरोप, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया यासारख्या देशात ही खेळणी मोठ्या उत्साहाने खरेदी केली जातात.
विदेशी पर्यटकांना ही खेळणी फारच आकर्षित करतात, कारण त्यात भारतीय परंपरेचा आणि हस्तकलेचा सुगंध असतो. तसेच नैसर्गिक रंग आणि टिकाऊ लाकडामुळे ही खेळणी पर्यावरणपूरक असल्याने आंतरराष्ट्रीय बाजारात त्यांना अधिक मागणी आहे. आजही अनेक सावंतवाडीचे कारागीर आणि उद्योग समूह ही कला जतन करतात, तिला आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सावंतवाडीची ही प्राचीन कला आज जागतिक पातळीवर ओळखू लागली आहे. पर्यावरणपूरक उत्पादने आणि हस्तकलेला प्रोत्साहन देणाऱ्या चळवळींमुळे लाकडी खेळण्यांची मागणी वाढत आहे. त्यामुळे भविष्यात या खेळण्यांना जागतिक बाजारपेठेत अधिक मोठा वाव मिळू शकतो. परंतु याच वेळी काही आव्हाने देखील आहेत. प्लास्टिकच्या स्वस्त खेळण्यामुळे स्पर्धा वाढली आहे. नवी पिढी या परंपरेत सहभागी व्हावी यासाठी अधिक प्रशिक्षण आणि प्रेरणा द्यावी लागेल. आधुनिक डिझाईन आणि बाजारपेठेच्या गरजा यांच्याशी जुळवून घेणे गरजेचे होईल. आज जर ही परंपरा तंत्रज्ञान, डिझाईन आणि नव्या कल्पनासोबत जोडली गेली तर सावंतवाडीच्या लाकडी खेळण्यांचं भविष्य अतिशय उज्ज्वल असेल. ही कला केवळ टिकेलच नाही, तर जगभर आपलं वेगळेपण सिद्ध करेल. आजही सावंतवाडीच्या गल्ल्यातून फिरताना ही खेळणी जगभरातून आलेल्या पर्यटकांना मोहवतात. लाकडाच्या खेळण्यामधून कोकणाचा सुगंध दरवळतो आणि कला जगतात सावंतवाडीचे नाव उजळते. सावंतवाडीच्या लाकडी खेळण्यांची परंपरा ही केवळ खेळणी बनवण्याची कला नाही, ती कोकणाच्या संस्कृतीची आणि लोककलेची शान आहे. शतकानुशतके जपली गेलेली ही कला आजही स्थानिक कारागिरांच्या हातून जगभर पोहोचते आणि सावंतवाडीचं नाव उज्ज्वल करते. या खेळण्यातून केवळ रंगाची उधळण नाही, तर त्यात दडलेली आहे कारागिरांची मेहनत, स्वप्न आणि परंपरेची नाळ. काळ कितीही बदलला तरी ही कला आणि तिचं वैभव पुढच्या पिढ्यांसाठी जपणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, कारण ही कला म्हणजे आपल्या सांस्कृतिक ओळखीचा अनमोल ठेवा आहे. परंपरा जपणं हीच खरी प्रगतीची पायरी असते. हातात कलेचं बळ असेल तर जगात कुठेही आपली ओळख निर्माण होते. छोट्या वस्तूमध्ये मोठ्या कलेचा आत्मा असतो, हे सावंतवाडीच्या खेळण्यांनी सिद्ध केलं. सतत परिश्रम, शुद्ध निष्ठा आणि नाविन्याचा ध्यास घेतला की नाव दूरवर पोहोचतं, हे सावंतवाडीच्या लाकडी खेळण्यांनी दाखवून दिलं. परंपरेचा सन्मान करा, ती जपा आणि वाढवा, कारण त्याच परंपरेवर तुमच्या भविष्यातल्या यशाचं जग उभं होतं.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.